आपण पाहत आहे M24 news.
बोरगाव येथे श्री स्वामी समर्थ पालखी व पादुका दर्शन. अक्कलकोट येथून आलेल्या श्री स्वामी समर्थांच्या पादुका व पालखीचे आज बोरगाव तालुका वाळवा येथे सकाळी 10 वाजता आगमन झाले. यावेळी मसुचीवाडी फाट्यावर पालखीचे आगमन होताच अष्टविनायक श्रमिक ग्रुप व स्वामी समर्थ सेवाभावी मंडळाने जल्लोषात स्वागत केले. या दरम्यान मसुचीवाडीमधील शेकडो स्वामी भक्त व महिला, पुरुष व युवक वर्ग व ग्रामस्थ उपस्थित होते. यामुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अष्टविनायक ग्रुपच्या वतीने लाडू व पेढे वाटप करण्यात आले. गेली 12 वर्षापासून अष्टविनायक श्रमिक ग्रुपच्या माध्यमातून विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जात असून 10 वर्षापासून मसुचीवाडी ते अक्कलकोट पालखीचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाय गुरुलीला अमृत ग्रंथाचे वाचन सुद्धा केले जाते. हा ग्रुप श्रमिक वर्गातील असून नेहमी अभिनव उपक्रम राबवत असतात. यावेळी विकास कदम, वेगवान शिंदे, बुवा सुनील घेवते, विजय पवार, प्रकाश कदम, सुभाष माने, शरद गिरी, दिलीप माने, संदीप शिंदे, मोहन कदम, बजरंग माने, प्रतीक वल्लाळ, संकेत कदम, धनाजी देशमुख, उद्धव पाखरे, सुरेश जगताप उपस्थित होते.